वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे उपविभागीय पोलीस स्टेशनला उरूस व यात्रा या संदर्भात शांतता कमिटीची बैठक संपन्न. वैजापूर येथे उपविभागीय पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक. वैजापूर येथे नोकजी बाबा उरूस व दक्षिणीय देवीची यात्रा या नियतपूर्ण नियोजनपूर्वक बैठक घेण्यात आली. सर्व समितीचे ज्येष्ठ नागरिक व पदाधिकारी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस स्टेशनचे अधिकारी भागवत फुदेसर, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कोठाले, बँक संचालक विशाल संचेती, माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, शिवसैनिक पदाधिकारी, पत्रकार बांधव तसेच पत्रकार भगिनी तसेच व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रकाश बोथरा, सामाजिक कार्यकर्ते, नगरपालिका अखिल शेठ, पारस घाटे, पत्रकार रियाजभाई, राजूभाई गणी, ज्योती हंगे, शैलेश खेरमोडे, आवेज खान, शेखभाई व सर्व हिंदू मुस्लिम बांधव यांनी एकताचे प्रतीक वैजापूरमध्ये विचार व्यक्त केलेत व अधिकारी यांनी आपल्या भाषणात अनेक सूचना सुचवल्यात. कायद्याला जो कोणी जुमणार नाही असे लोकांना कुठेही गालबोट लागेल असे केले तर कायद्यात अडकणार. सर्वांनी आपले विचार व्यक्त केले. दोन्हीही यात्रा उरूस महोत्सव आनंदात पार पडलेत. पूर्ण कोशिश करून या सर्व मीटिंगमध्ये बोलले गेले. शेवट श्यामसुंदर कोठाले सर आणि घनेश्वर मेटे सर यांनी आभार मानले व शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
बारा वाजेपर्यंत जर टाईम दिलं, फक्त साऊंड वगैरे बंद ठेवून फक्त लाईटच चालणार आहे, अजून काहीच नाही तिथं, आवाज नाही, काही नाही, काही नाही. आणि जेवढे व्यापारी येतात ते हातावरचे व्यापारी साहेब. आता मी वीस वर्षापासून पाहतो, जुनं घर आमचं तिथं होतं, ते राहणं वगैरे सगळं काही दुकानातच असतं साहेब. त्यांची एवढे गरीब लोक येतात दुकानात लावून, म्हणून त्यांना जर तेवढी संधी दिली तर ते काय कवाली आटपून लोक येतात, मग ते खरेदीचा वेळ असतो, सगळ्याला टाईम असतो. तर दहापर्यंत कवाली ऐकायची का खरेदी करायची काहीच समजत नाही लोकांना. म्हणून त्याच्यापेक्षा तो टाईम दिला म्हणजे सगळ्यांचं हे होतं. जसं खुलताबादलाही शांततेत उरूस होतो तसंही वैजापुरात होईल आणि सगळे हिळून मिळून होतो, आजही होतो आणि पहिलेही झाले. तर एक दोन घटनांनी ठीक आहे, पण आता पुढेही तसंच चालू राहील. सगळे हिळून मिळून आता इथं जे आले सगळे उरसासाठीच आले, तर एवढी आमच्याकडून विनंती राहणार. आणि सगळ्याकडून मी विनंती करतो का बारापर्यंत टाईम देऊन दुकानाचं हे करायचं आणि सत्तरला एक दिवसाचा टाईम देऊन एकाच दिवशी सगळे जर काढले तर एकदम अतिउत्तम होईल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.